कुडाळ तालुक्यातील आंब्रड राऊळवाडी येथील श्री गणेश साई मंदिरात प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही अक्षय तृतीयनिमित्त बुधवार दिनांक 30 एप्रिल रोजी श्री सत्यनारायण महापूजा आणि साई भंडारा आदींसह विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. श्री गणेश साई मंदिर समिती आंब्रड आयोजित साई भंडारा उत्सवानिमित्त आंब्रड गावातील कार्यकर्तृत्ववान शालेय विद्यार्थी, महिला आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या व्यक्तींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
या रंगमंचावर विजेतेपदाचा मान पटकावलेला आहे. आपणास या ठिकाणी द्वितीय क्रमांक. धन्यवाद. आणि या स्पर्धेतील धन्यवाद.
या रवळनाथच्या कारकिर्दीत
आई भगवती माता आणि आम्हा तरुणांचा श्रद्धास्थान बजरंग बलीला नतमस्तक होऊन आज साई गणेश मंदिर समिती आयोजित सर्व सांस्कृतिक कार्यक्रमांच्या बक्षीस वितरण समारंभासाठी प्रमुख उपस्थित असलेले तालुका प्रमुख सन्माननीय दादा साईल, त्याचप्रमाणे या गावच्या प्रथम नागरिक सौ मानसी कदम, त्याचप्रमाणे या गावचे उपसरपंच विठ्ठल तेली, तंटामुक्तीचे अध्यक्ष अमित मुंज, की या व्यासपीठावर एका कर्नलांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत आहे. आणि दुसरं जे आपले सुपुत्र आहेत ते आपले कैलासवासी जनार्दन उर्फ बाबा राऊळ यांचे चिरंजीव यांचाही संजय राऊळ यांचंही खरंच कौतुक, कारण बाबांच्या पाठीमागे एवढं हे सगळं चालवणं हे खूप कौतुकास्पद आहे. म्हणून सर्व त्याचप्रमाणे आमचे कृष्णा राऊळ असतील, प्रदीप राऊळ असतील आणि इथली जी सगळी टीम आहे साई गणेश मंदिर समितीची, संदीप परब यांनी मगाशीच सांगितलं की हा कार्यक्रम घडवून आणणं आणि छोट्या छोट्या कलाकारांपर्यंत त्याचा सन्मान करणं हे खूप मोठं, ही समिती जी आहे ही खूप मोठी मनाची आहे. म्हणूनच अशा कार्यकर्तृत्ववान सर्व विद्यार्थ्यांचा असेल, गुणी मुलांचा असेल, त्याचप्रमाणे महिलांचा असेल, अशाच प्रकारचा सन्मान आपल्या या पुढील कारकिर्दीमध्ये व्हावा आणि आपली जी प्रगती आहे आई भगवती आणि लिंग रवळनाथ यांनी कार्योत्तर उत्तरेकडे पुढे न्यावीत आणि आपल्या या समितीला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
देवी भगवतीच्या चरणी नतमस्तक होऊन साईबाबा, श्रीदेव गणपती गजानन यांना साष्टांग नमस्कार करतो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना देखील मानाचा मुजरा करतो. आज या ठिकाणी गणेश साई मंदिर समितीच्या वतीने आंब्रडमध्ये राऊळवाडीत आज अक्षय तृतीयेच्या शुभ दिनी या ठिकाणी आयोजित सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या निमित्ताने आज खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पावन मुहूर्त असलेला 3.5 मुहूर्तांपैकी एक असा हा आजचा दिवस आहे आणि या दिनी आपण या दिवशी आपण या साई मंदिरमध्ये या ठिकाणी सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करत आहात. त्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आजच्या या दिवशी या मंडळाच्या मार्फत, समितीच्या मार्फत सामाजिक उपक्रमांबरोबर धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम देखील राबवले जातात. हे खरोखरच स्तुत्य आहे. आणि नुसतेच धार्मिक कार्यक्रम आणि धार्मिक किंवा सत्यनारायणाची महापूजा केली की देवाचा वर्धापन दिन केला असं नाही, तर त्याबरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील करून आपल्या गावातील, आपल्या वाडीतील लहान थोर मंडळींना व्यासपीठ उपलब्ध करून देणं, त्यांच्या कलागुणांना वाव देणं हा अतिशय स्तुत्य हेतू या सगळ्या मागे आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असेल, काही दिवसापूर्वीच आपल्या देशाच्या अस्मितेवर घाव घालण्यात आला. काही पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला करून, ज्यामध्ये महाराष्ट्रातले देखील काही पर्यटक मृत्युमुखी पडले, अशा पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. आणि आज आपल्या देशाची परिस्थिती, आज आपल्या देशामध्ये आपल्या सैन्याची जमावट सुरू आहे. कदाचित युद्धाचे धग देखील त्या ठिकाणी आलेत असं म्हणायला हरकत नाही. अशा वेळी एका कर्नलच्या भूमिकेत असलेल्या माणसाबरोबर या ठिकाणी व्यासपीठावर आम्हाला सगळ्यांना बसायला मिळतंय, त्यांचा सहवास आम्हाला लागतो, ही खरोखरच अभिमानास्पद बाब आहे. आणि ते सपत्नीक या ठिकाणी उपस्थित आहेत. अशा लोकांचं ज्यांनी देशाच्या सैन्यामध्ये जे कर्नल म्हणून काम करतायत, देशाच्या संरक्षणाची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आहे, अशा लोकांचा सहवास मिळणं ही खरोखरच देव दुर्लभ बाब असते. म्हणून आज खरोखरच दुग्ध शर्करा योग आहे. अक्षय तृतीया साई मंदिरामध्ये कार्यक्रम आहे आणि अशा वेळी देशाच्या संरक्षणाची जबाबदारी असल्याने कर्नल या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि ते सपत्नीक आहेत. त्यामुळे खरोखरच आपलं देखील खूप खूप अभिनंदन करतो, आपल्याला देखील शुभेच्छा देतो. आणि आपण जे काम करत आहात त्या कामासाठी ईश्वराची शक्ती, देशाची भक्ती आपल्या ठिकाणी सदोदित कार्यरत राहो आणि आपल्या हातून जी देशसेवा घडते ती सगळ्यांच्या हातून घडो. आपण त्या ठिकाणी जी जबाबदारी खांद्यावर घेतली ती जबाबदारी प्रत्येक देशवासियाची आहे. त्यामुळे प्रत्येक देशवासियाच्या भावना आणि त्यांच्या शुभेच्छा, त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव आहे.
आज अक्षय तृतीया दिवस आहे आणि या दिवशी आपण सर्वजण अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी कार्यक्रम करत आहात. खरं म्हणजे आंब्रड गावामध्ये अनेक वेळा येतो, महिन्यातून एक दोन वेळा तरी आंब्रड गावामध्ये काही कार्यक्रमानिमित्त किंवा राजकीय कार्यक्रमानिमित्त त्या ठिकाणी येणं जाणं होतं, परंतु साई मंदिरमध्ये येण्याचा योग आज प्रवीण राऊळांमुळे प्रथमतः आला. त्याबद्दल प्रवीण राऊळांचे आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी या ठिकाणी मुद्दामून अगदी आग्रहपूर्वक अगत्याचं निमंत्रण दिलं होतं. संध्याकाळी आठवण केली, आत्ता आठवण केली, तर म्हणजे कार्यक्रमाला यायला थोडा मला उशीर झाला, कारण मी माणगाव खोऱ्याच्या एका टोकाला होतो, त्या ठिकाणी एक कार्यक्रम सुरू होता आणि त्यामुळे इथे येण्यास थोडा उशीर झाला. त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण सर्वजण पुढच्या यानंतर होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमाची वाट बघत असणार. त्यामुळे व्यासपीठावरचा कार्यक्रम लवकर आवरता घेणं ही आमच्या व्यासपीठावरच्या सगळ्या बसलेल्या मंडळींबरोबर आयोजकांची देखील जबाबदारी आहे. त्या बाजूने टाळ्या पडत्या आहेत, त्यामुळे लवकर थांबलेलं बरं. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आणि आयोजकांना खूप खूप शुभेच्छा देतो. अशाच प्रकारचे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडाविषयक उपक्रम आपल्या या गणेश साई मंदिर समितीमार्फत सदोदित कार्यरत राहावे आणि आंब्रड गावचं नाव जसं कुडाळ तालुक्यात आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये एक सुसंस्कृत गाव, विकासाने पुढारलेलं गाव असं जे नाव आहे ते सुद्धा या नंतर येणाऱ्या नजीकच्या कालावधीमध्ये तसंच पुढे जात राहावं यासाठी आपले या ठिकाणचे आमदार सन्मान्य निलेशजी राणेसाहेब, खासदार सन्मान्य नारायणराव राणेसाहेब आणि पालकमंत्री सन्मान्य नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून आंब्रड गावच्या विकासासाठी लागणारा जे योगदान असेल ते योगदान देण्यासाठी आम्ही सर्वजण व्यासपीठावरची मंडळी कटिबद्ध आहोत. या निमित्ताने आपल्याला आश्वासन देतो आणि या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या अनुमतीने थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी कुडाळ शिवसेना तालुका अध्यक्ष दादा साईल, माजी पंचायत समिती सदस्य अरविंद परब, आंब्रड सरपंच मानसी कदम, उपसरपंच विठ्ठल तेली, तंटामुक्ती अध्यक्ष अमित मुंज, भगवती श्रीदेवी माध्यमिक विद्यालयाचे chairman Aba Munj, Pandurang Dalvi, colonel army Vinayak Raul, Konkan railway अभियंता मुंबई संजय राऊळ, कृष्णा राऊळ, नामदेव राऊळ, प्रवीण राऊळ, प्रदीप राऊळ, यशवंत राऊळ, विजय राऊळ, मयूर राऊळ, राजू लाड आदी उपस्थित होते. Viraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.